आता एक दुःखद बातमी आहे. ज्येष्ठ अभिनेते धर्मेंद्र यांचं निधन झालंय. IANS वृत्तसंस्थेनं ही माहिती दिलेली आहे. वयाच्या 89व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. तर ज्येष्ठ अभिनेते धर्मेंद्र यांचं निधन झालंय. IANS वृत्तसंस्थेनं हे वृत्त दिलेलं आहे. वयाच्या 89व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलेला आहे. तर गेल्या अनेक दिवसांपासून धर्मेंद्र यांची प्रकृती ठीक नव्हती. त्यांच्यावर रुग्णालयामध्ये उपचार सुरू होते. त्यानंतर त्यांच्यावर घरी उपचार सुरू होते. त्यांना डिस्चार्जही मिळालेला होता आणि आज त्यांची प्राणज्योत मावळलेली आहे अशी माहिती IANS या वृत्तसंस्थेने दिलेली आहे. धर्मेंद्र यांचं वयाच्या 89व्या वर्षी निधन झालंय. वेदांत नेब आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. वेदांत.
नक्कीच माधवी, INS या वृत्तसंस्थेकडनं जी माहिती मिळते त्यामध्ये धर्मेंद्र यांचं 89व्या वर्षी निधन झालेलं आहे. सध्या मी आपण बघितलं तर पवनहंस स्मशानभूमीच्या बाहेर आहे, जिथे साधारणपणे एक 10 ते 15 मिनिटापूर्वी ॲम्ब्युलन्समध्ये आपण बघितलं तर धर्मेंद्र यांची आपण जर बघितलं तर शव हे आतमध्ये नेण्यात आलं. शिवाय आपण बघितलं तर काही जवळचे नातेवाईक सुद्धा आतमध्ये गेल्याचं आपल्याला दृश्यांमधनं पाहायला मिळतंय. हेमा मालिनी सुद्धा इथे दाखल झाल्याचं पाहायला मिळतंय आणि मोठी गर्दी आपल्याला या सगळ्या परिसरामध्ये पाहायला मिळते. त्याशिवाय सुरक्षा सुद्धा वाढवण्यात आलेली आहे. 11 नोव्हेंबरला धर्मेंद्र यांना ब्रीच कँडी रुग्णालयातनं उपचार घेत असताना त्यांना डिस्चार्ज मिळाला आणि डिस्चार्ज मिळाल्यानंतर घरीच जी काही पुढचे उपचार आहेत ते घरी धर्मेंद्र घेतले जातील असं डॉक्टरांकडनं सांगण्यात आलं होतं आणि त्यानंतर मागील काही दिवसांपासून घरीच धर्मेंद्र यांच्यावर उपचार डॉक्टरांकडनं सुरू होते. मात्र सध्या जी माहिती मिळते INS या वृत्तसंस्थेकडनं, धर्मेंद्र यांचं निधन झालेलं आहे आणि काही जवळचे नातेवाईक हे आपल्याला याच विलेपार्लेच्या पवनहंस स्मशानभूमीमध्ये आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. जी आपण माहिती घेतली तर हेमा मालिनी सुद्धा आलेले आहेत, त्याशिवाय बॉबी देओल सुद्धा आलेले आहेत आणि काही जवळचे अगदी मोजके नातेवाईक हे इथे स्मशानभूमीच्या इथे आलेले आहेत आणि थोड्याच वेळात धर्मेंद्र यांच्यावर अंत्यसंस्कार केले जातील अशी सुद्धा माहिती आहे.